नमस्कार, मी सारिका आणि सारिका लाईफस्टाईलमध्ये सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? आशा करते स्वस्त असाल, मस्त असाल, आनंदी असाल आणि हसत असाल. सगळ्यात महत्त्वाची सूचना की उद्या वटसावित्री आहे. सगळे वटसावित्रीचे व्हिडिओ बघा. पूजा कशी करायची, कसं पतीचं आयुष्य वाढवण्यासाठी, वंशवाढीसाठी कशी पूजा करायची हे सगळं सगळ्यांनी व्यवस्थित बघा. ज्यांच्यापर्यंत मेकअप पोचले आहेत त्यांनी सुंदर सुंदर मेकअप करा आणि व्हॉट्सअपला फोटो पाठवा कशी तुम्ही वटसावित्रीची पूजा करत आहात. माझी आणि अनुश्रीची पूजा सुद्धा तुम्हाला उद्या सारिका लाईफस्टाईलवर नक्कीच बघायला मिळेल. तर चला, आज घेऊन आली आहे काल प्रॉमिस केल्याप्रमाणे तुम्हाला पर्स. तर पर्स कालच्या सुद्धा सगळ्या छान होत्या. कोणी बुकिंग करायचं राहिलं असेल तर चट दिवशी कालचा व्हिडिओ बघा आणि बुकिंग करा. कालच्या परवाच्या सगळ्या पर्स 400 रुपयामध्ये सुपर क्वालिटीच्या पर्स तुम्हाला मिळत होत्या. वर पर्स अशी मिळणार नाहीये, त्याच्याबरोबर मला एक तुम्हाला मी राधाराणीच्या करन्सीची नोट आणि एक क्लचर हा देणार आहे. दाखवले मी पहिल्या व्हिडिओमध्ये, आत्ता जवळ नाही माझ्या. एक क्लचर आपल्या केसाचा आणि एक राधाराणीची करन्सीची नोट मनी रेकी करून तुम्हाला मिळणार आहे. त्यामुळं तुमची पर्स असो किंवा पर्समध्ये ठेवलेला फोन असो, हा कायमस्वरूपी पैशानं भरून राहणार आहे. तर चला, आजच्या पर्स आहेत. खूप जणींच्या मागण्या होत्या, ताई हँड पर्स दाखव, आम्हाला या वापरायची सवय आहे किंवा हे मुलांना स्कूलला घेऊन जाताना आणताना मोबाईल नेला, चार पैसे नेले भाजीला सोपं पडतं. तर आज घेऊन आली आहे मी तुमच्यासाठी या पर्स. पर्स मी दाखवील तसे स्क्रीनशॉट काढा. एकच पर्स सगळ्यांनी मागू नका, असं होणार नाही. त्यामुळे पट्ट दिशी उठून चट्ट दिशी जे बुकिंग करल त्यालाच त्या त्या कलरची पर्स मिळेल. तर चला, ही हँड पर्स आहे, किंमत शेवट सांगते, बघून घ्या. हे बघा, इकडं सगळे आपले, इथं जरी तुम्हाला काही हिडन ठेवायचं असेल तुमचं तरी ठेवू शकता. इथं तुम्ही आपले पॅन कार्ड हे सगळं ठेवू शकता. अस्तरची क्वालिटी बघा किती सुंदर आहे. पुन्हा इथं एक कप्पा आहे, पुन्हा इथं एक कप्पा आहे, छोटीशी मनगटाला लावायची हे पण आहे. इथं मोठा कप्पा चेनचा आहे, पुन्हा इथं कप्पा आहे, पुन्हा इथं कप्पा आहे आणि परत इथं आपल्याला ठेवायला सगळं आहे. आणि वरून इकडं कॉईन ठेवायला सुद्धा आपल्याला आहे. मस्तपैकी आपले सारे पैसे, आपला मोबाईल, हे सगळं, एखादी लिपस्टिक सगळं ह्याच्यामध्ये मावू शकतं आणि आपण कुठंही रोजच्या रोज बाहेर जाता येताना हे घेऊन जाऊ शकतो. तर सुंदरपैकी आहे. 400 रुपये याची MRP आहे, 460 रुपये, पण तुम्हाला ही 460ला नाही मिळणार आहे, तर ही मिळणार आहे तुम्हाला फक्त आजच आणि आज 300 रुपयाला. क्वालिटी खूप छान आहे, बाहेरच्या रेटपेक्षा खूप स्वस्त रेटमध्ये मी तुम्हाला देत आहे.
चेनची क्वालिटी बघा किती सुंदर आहे ते. तुम्हाला नुसतं बघून बाईची पारखी नजर असते, सगळं कळतं आपल्याला किती सुंदर आहे ते. तर या पर्सची किंमत आहे 300 रुपये विदाऊट कुरिअर चार्ज. 300 रुपयाची खरेदी असली तरी विदाऊट कुरिअर चार्ज तुम्हाला पर्स मिळणार आहे. याबरोबर तुम्हाला दुसरं काही हवं असेल तरीही तुम्ही ऑर्डर करू शकता. तर त्याच्यातला आहे हा एक कलर, स्क्रीनशॉट काढून घ्या. हा green colour, same pocket, same सगळं त्याला आहे. एकदम सुंदर कलर आहे हा. तुम्हाला माहिती आहे कोणत्या रंगाची पर्स जवळ असावी, त्या व्हिडिओमध्ये जाऊन बघा. एकदम सुंदर आयटम आहे, सेम तेच आहे. ह्याचा स्क्रीनशॉट काढा. दुसरा आहे ग्रे, सेम पॉकेट, सगळं तसंच आहे, मागचं पॉकेट आहे. किंमत आहे 300 रुपये. चटकन आपला स्क्रीनशॉट काढा. सगळ्याबरोबर तुम्हाला एक राधाराणीची करन्सी आणि एक क्लचर डोक्याला लावायचा, केसाला लावायचा फ्री मिळणार आहे. हा आहे ब्लॅक कलर. ब्लॅक शौकीन माझ्यासारखे कोणी असतील त्यांना आवडत असेल ब्लॅक वापरायला तर जरूर वापरू शकता. आपण म्हणतो की ब्लॅक कलर वापरू नये असं नाही, पण माझ्या कायमस्वरूपी पर्स या ब्लॅक असतात. जिथं मोठा पैसा ठेवायची गोष्ट असती तिथंच मी राशीप्रमाणे किंवा कशाप्रमाणे वापरत असते. तर ब्लॅक माझा स्वतःचा आवडता कलर आहे. तर क्वालिटी खूप छान आहे, खूप तुम्ही किती जवळनं बघा, फील करा, मऊ एकदम क्वालिटी आहे. याची किंमत आहे 300 रुपये. पटकन स्क्रीनशॉट काढा. आहे हा कलर सुंदर चिकू कलर आणि याची सुद्धा किंमत 300 रुपये आहे. स्क्रीनशॉट काढा म्हणजे तुम्हाला घ्यायला सोपं पडेल. 450 रुपये याची MRP आहे. 300 रुपयात मी तुम्हाला देत आहे. एवढं ह्याचं क्वालिटी सुंदर आहे. शेवटचा कलर आहे हा या पॅटर्नमधला, 300 रुपये किंमत आहे. करन्सी आणि क्लच तुम्हाला फ्री मिळणार आहे. तर या सुद्धा पर्स तुम्ही घेऊ शकता. स्क्रीनशॉट काढा आणि बघा. तर पुढच्या पर्स आहेत या स्टाईलमधल्या, किंमत राहणार आहे 300च रुपये. डिझाईन बदललेला आहे फक्त. ही अशी उघडता येणार आहे तुम्हाला. परत त्याच्यामध्ये इथं 2 चेनचे पॉकेट आहेत आणि 2 हे आहेत आणि एकच इकडं तुम्हाला, त्याला 2 ठिकाणी होतं ठेवायला, इथं एकाच ठिकाणी तुम्हाला हे पॅन कार्ड वगैरे आपलं आधार कार्ड म्हणा किंवा ATM card ठेवायला जागा आहे. आतमध्ये 2 चेनचे पॉकेट आहेत. या प्रकारचं वेगळं डिझाईन आहे हे. मागं कॉईन पॉकेट सुद्धा आहेच ह्याला सुद्धा. सुंदरपैकी हातात कुठेही घेऊन जाण्यासाठी सुंदर पर्स आहे. क्वालिटी खूप सुंदर आहे. बघा तुम्ही, मी लांबणं धरलं तर तुम्हाला कलर आणि स्क्रीनशॉट मस्तपैकी काढता येतात, म्हणून मी सांगते चटदिशी बुक करा जी पर्स आवडेल तुम्हाला ती. तर याची सुद्धा किंमत आहे 450 रुपये MRP, पण तुम्हाला मिळणार आहे ब्रँडचा लोगो सुद्धा आहे इथं, तुम्हाला मिळणार आहे फक्त आणि फक्त आज 300 रुपयाला.
त्या पर्स बरोबर सुद्धा तुम्हाला मिळणार आहे एक मनीरेकी करून राधाराणीच्या करन्सीची एक नोट फ्री आणि एक यामधला एखादा क्लचर तुमच्या केसाला लावण्यासाठी हे तुम्हाला मिळणार आहे. क्लचर सुद्धा मी तुम्हाला काही साधा देत नाही, हा फक्त ताईचा आशीर्वाद आहे की नुसती मोकळी पर्स न देता काही ना काहीतरी द्यावं. तर यासाठी क्लचर पण दाखवते तुम्हाला. या कलरचं सगळ्यांनी हे करा, स्क्रीनशॉट ज्याला पाहिजे त्यांना काढून पट्ट दिशी बुकिंग करा. याच कलरचे दोन आहेत, त्यामुळे दोघी जणी हे बुकिंग तुम्ही करू शकता. त्याचप्रमाणे यात सुद्धा दोन कलर आहेत. हा ब्राऊन कलर बऱ्यापैकी लेदर कलर सगळ्यांना आवडतो म्हणून यात दोन आणलेले आहेत. पर्स तशीच आहे, आतमध्ये दोन पॉकेट येणार आहेत. इकडे एकाच ठिकाणी तुम्हाला आधार कार्ड हे ठेवायला येणार आहे. मागं कॉईन पॉकेट आहे, पुढं लोगो आहे. सुंदर अशी एकदम स्मूथ पर्स तुम्हाला मिळणार आहे. ज्यांना हँड पर्स वापरायला आवडतात त्यांनी जरूर घ्या. यात सुद्धा दोन कलर आहेत. याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला एक राधा राणीच्या नोटेची करन्सी मनीरेकी करून मिळणार आहे. आणि त्याचबरोबर चांगल्या क्वालिटीचे एक एक क्लच तुमच्यासाठी की ताई तुमच्या डोक्यात राहील की ताईचे व्हिडिओ रोज बघायचे आहेत म्हणून हा क्लच तुम्हाला मिळणार आहे. तर या ह्याच्यामध्ये दोन दोन कलर आहेत, तर चटकन बुक करा. किंमत आहे फक्त आणि फक्त 300 रुपये. ग्रीन कलर बघा, लांबनं स्क्रीनशॉट घ्या म्हणजे मला कलर लगेच लक्षात येतो. सेम आहे, दोन पॉकेट आहेत आणि एक ही आहे असं या प्रकारचा पण. ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला फक्त आणि फक्त 300 रुपये आहे. माझं असं मत आहे की आपली मम्मीला एक घेऊन टाका, आपल्याला एक घ्या, मम्मीला एक घ्या आणि आपल्या दीदीला एक घ्या किंवा बहिणीला एक घ्या. 300 रुपये एकमेकाला गिफ्ट दिलं तर प्रेम पण वाढतं आणि सगळंच होतं. वर तुम्ही त्याला त्यांच्याबरोबर करन्सी सुद्धा देणार आहात. अशा प्रकारे करन्सी याच्यात ठेवून तुम्हाला मनी रेकी करून मिळणार आहे. तर तुम्ही याच प्रकारे तुम्ही गिफ्ट सुद्धा देऊ शकता एकमेकीला. फक्त आणि फक्त 300 रुपये. हा एकच कलर आहे. याच्यातला हा एक कलर आहे मरून चॉकलेटी, तर हाही कलर तुम्हाला 300 रुपयामध्येच मिळेल. तर तुम्हाला मी आज एवढ्या ज्या साऱ्या पर्स दाखवल्या या फक्त आणि फक्त 300 रुपयाच्या दाखवल्या आहेत. पुढच्या पर्स आहेत त्या 300च्या थोड्याशा वर आहेत, तर त्या पर्स मी तुम्हाला उद्या दाखवेल, म्हणजे घोळ व्हायला नको. 400च्या पर्स पहिल्या दिवशी पण दाखवल्या आहेत, 400च्या दुसऱ्या दिवशी पण दाखवल्या आहेत आणि 300च्या पर्स सगळ्या आज दाखवल्या आहेत. जवळजवळ 12 आयटम पर्स मी तुम्हाला आज दाखवले आहेत 300च्या. तर या सगळ्या पर्स तुम्ही चट्ट दिवशी फोन उचला आणि नंबरला पैसे भरून टाका आणि आपापले कलर टाका. कलर जर तुम्ही लगे एक एक निवडला, सगळ्यांनी एकाच कलरसाठी काही करू नका, तुम्हाला थांबावं लागेल. जसे कलर आवडतात तसे एक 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 तुम्ही घेऊन टाका. तर चला आजचा व्हिडिओ इथंच बास करते. उद्यासाठी नवीन पर्स आहेत, थोडी लो क्वालिटी, थोडी हाय क्वालिटी. यामध्ये या सगळ्या जेवढ्या पर्स झाल्या आपल्या आजपर्यंत त्याच्यामध्ये मध्ये चालणाऱ्या पर्स या उद्याच्या व्हिडिओमध्ये असतील. तर आजचा व्हिडिओ, आजचं कलेक्शन, आजचं सगळं तुम्हाला कसं वाटलं हे मला छान छान कमेंट करून करायच्या आहेत. चला आजचा व्हिडिओ इथंच बास करूया. बाकी ब्युटी प्रोडक्ट्सवर सुद्धा सुपर डुपर हिट आपली चालू आहेत, सगळ्या ऑफरही चालू राहणार आहेत ब्युटी प्रोडक्ट्सवर, पण ह्याच्यावर नाही राहणार. क्रिस्टलवरच्या वगैरे ऑफर संपत आहेत आणि ब्युटी प्रोडक्ट्सवर ऑफर सुरू राहत आहेत. तर चला परत भेटूया नवीन माहितीबरोबर, नवीन पर्सबरोबर. तोपर्यंत टाटा बाय बाय. नमस्कार, मी सारिका आणि छोटीशी आशा या माझ्या चॅनलवर सगळ्यांचे सहर्ष स्वागत आहे. कशा आहात? पर्स कशा वाटत आहे? सुपर डुपर हिट बुकिंग चालू आहे, वर प्री बुकिंग चालू झालेलं आहे की ताई ही पर्स पाहिजे, 8 दिवसांना दे, 10 दिवसांना दे, यात हा कलर दे, यातल्या डिझाईन वेगळ्या दे, असं तुमचं सगळ्यांचं चालू आहे. कारण तुम्हाला करन्सी मिळणार आहे, त्याबरोबर ताईची मनी रेकी करून आणि वर एक एक क्लच तुम्हाला मी मस्त मस्त क्लच आणलेले आहेत, एकच हातात घेतला, एकदम हाय क्वालिटीचा क्लच तुम्हाला त्याच्यावर फ्री मिळणार आहे. तर चला आजचं कलेक्शन काय आहे बघूया. तर ज्यांना कमी किंमतमध्ये नाही पर्स घेता आल्या, म्हणजे 400मध्ये पण नाही घेता आल्या, 500मध्ये पण नाही घेता आल्या, त्यांच्यासाठी फक्त आणि फक्त 3च पर्स आहेत. ज्याला पाहिजे असेल त्यानं पटकन बुकिंग करा. ज्याचे पैसे आधी येतील त्यालाच या पर्स मिळतील, नसेल त्यांना नंतर मिळतील. पैसे नाही तर पर्स त्या क्वालिटीतल्या नंतर मिळतील, मिळाल्या मला तर, नाही तर त्याच्यावर तुम्हाला मला पैसे वाढवून द्यावे लागतील. तर ही आहे पर्स आपली छोटी आहे, ही एक कलर आहे ह्याच्यात ब्लॅक, उघडायला अशीच आहे. आतमध्ये ह्याला कुठंही आपलं हे कार्ड वगैरे ठेवायचं असं काही येणार नाहीये, पण आपले पैसे, आपला मोबाईल वगैरे ह्याच्यामध्ये बसू शकतोय. हा हे बघा, मोबाईल व्यवस्थित ह्याच्यामध्ये बसू शकतोय, आपला पैसे बसू शकतात आणि मागं छोटं पॉकेट आहे. एवढ्याशाच कामासाठी ज्यांना पर्स वापरायची आहे त्यांना अतिशय स्वस्त दरात ही पर्स आहे. फक्त आणि फक्त किती असेल? फक्त आणि फक्त 100 रुपयाला ही पर्स तुम्हाला आहे. पर्समध्ये फक्त 3 कलर आहेत, तर आपल्याला कुठला हवा आहे त्याचा स्क्रीनशॉट काढा. तिघीच याचा आत्ता तरी घेऊन तुम्ही जर बुकिंग केलं तर प्री बुकिंग तुम्हाला मिळेल. या पर्सला मात्र तुम्हाला करन्सी फ्री मिळेल, क्लच फ्री मिळेल, पण ह्याच्यासाठी तुम्हाला 40 रुपये कुरिअर चार्जेस मला द्यावे लागतील, म्हणजे ही 140 पर्यंत तुम्हाला पर्स जाईल. तर हा एक कलर आहे 100 रुपयामध्ये. पटकन स्क्रीनशॉट काढा आणि पाठवून द्या.
दुसरा कलर आहे याच्यामध्ये 100 रुपयामध्ये हा. आणि काढला का स्क्रीनशॉट? आणि दुसरा कलर आहे, तिसरा शेवटचा कलर आहे तो म्हणजे ब्लॅक. तीनच कलर 100 रुपयामध्ये आहेत. 100 रुपये पे करताना 40 रुपये पे करा. 3 पर्स आहेत, विचारून पे करा ताई पर्स शिल्लक आहे का, नाहीतर मग 8 दिवस माझे पैसे तुमचे पैसे माझ्याकडं राहतील. तर पुढच्या पर्स आहेत, तुम्हाला मी काल पण म्हटलं होतं थोड्याशा हाय क्वालिटीमधल्या या पर्स आहेत. याची MRP आहे 500 रुपये. तर या पर्स आकारानं पण मोठ्या आहेत, क्वालिटी वाईज पण थोड्याशा अजून चांगल्या आहेत आणि ह्याला कप्पे पण जास्त आहेत. तर इथं एक कप्पा येणार आहे तुम्हाला, परत इथं एक कप्पा येणार आहे तुम्हाला, परत इथं एक कप्पा येणार आहे तुम्हाला, मध्ये चेनचा कप्पा आणि हा कप्पा, आणि वरती बाहेर तुम्हाला इथं काही ठेवायचं असेल तुमचा फोटो, तुमच्या देवाचा फोटो, लक्ष्मीचा फोटो, तर त्यासाठी हे असं आहे पॉकेट. इथं आपलं असतं छोटंसं, तसं इथं एक पॉकेट आहे. तर ह्याच्यातले कलर बघा, पुढं फार सुंदर डिझाईन आहे याला, डिझाईनमुळेच ह्याची प्राइस वाढलेली आहे. याची MRP आहे 500 रुपये. बघा कलर, स्क्रीनशॉट काढा. MRP आहे 500 रुपये, पण तुम्हाला ही पर्स मिळणार आहे 400 रुपयाला. तर 400 रुपयामधले मी कलर दाखवतीये तुम्हाला. तर आपल्या आपल्या कलरचे स्क्रीनशॉट पटापट काढून घ्या. याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला एक करन्सी आणि एक क्लच हा फ्री मिळणार आहे. ही एक राधाराणीची करन्सी, एक नोट आणि एक क्लच हा ह्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला फ्री मिळणार आहे. याला शिपिंग चार्जेस नाही. 400 रुपये भरा, आपला स्क्रीनशॉट पाठवा आणि पर्स घेऊन जावा. तर चला आता हा आहे त्याच्यातला दुसरा कलर, पटकन स्क्रीनशॉट काढा. 400 रुपये किंमत आहे. ज्याला हवं असेल त्यांनी स्क्रीनशॉट काढा, 400 रुपये पैसे पाठवा. त्याच्याबरोबर पण तुम्हाला फ्री गिफ्ट मिळणार आहे. तिसरा कलर आहे याच्यामध्ये हा. ज्याला हा कलर हवा असेल त्यांनी आपल्या स्क्रीनशॉट काढा, पैसे पे करा आणि लगेच पाठवा. वाटल्यास एकदा विचारत जा ताई हा कलर शिल्लक आहे का, म्हणजे तुम्हाला पैसे भरून थांबावं लागणार नाही. परत नवीन माल आल्यावर परत तुम्ही घेऊ शकता. हा एक कलर आहे, स्क्रीनशॉट काढा. 400 रुपये किंमत आहे. त्याच्याबरोबर सुद्धा तुम्हाला एक करन्सी आणि एक क्लच फ्री मिळणार आहे. तर स्क्रीनशॉट काढा आणि पाठवा. हा कलर आहे, त्यामध्ये सेम पॉकेट सगळं आतमध्ये एकसारखंच आहे. तर 400 रुपयाची सुद्धा किंमत आहे. याच्यावर सुद्धा तुम्हाला एक करन्सीने क्लच फ्री मिळणार आहे. स्क्रीनशॉट काढा आणि विचारा मला, वरती दिलेल्या नंबरवरती चौकशी करा, सगळी माहिती तुम्हाला तिथं मिळेल. अजून हा एक कलर आहे चिकू.
सेम सगळं आहे, कलर वेगळे वेगळे आहे. तर यासुद्धा तुम्ही पर्स बुक करू शकता. आपला स्क्रीनशॉट आणि हा स्क्रीनशॉट माझा मला दिसला पाहिजे, म्हणजे मी तुमच्या आवडीच्या पर्स तुम्हाला देऊ शकते.